नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन हरभरा या ठिकाणी पाच हजार सहाशे ते पाच हजार सातशे रुपये क्विंटल हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा रजमा पावटा घेवडा सात हजार सहाशे ते आठ हजार रुपये क्विंटल. पुन्हा देसी वाघा सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये क्विंटल. डबर्न रजमा सहा हजार ते सहा हजार चारशे रुपये क्विंटल. पिंक चायना सात हजार ते सात हजार चारशे रुपये क्विंटल. वरुण रजमा सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. पिवळा वरुण पाच हजार पाचशे ते पाच हजार नऊशे रुपये क्विंटल. डायमंड रजमा तीन हजार ते चार हजार आठशे रुपये क्विंटल. नवीन आल्यास तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.